खूप दिवस झाले, खरंच खूप दिवस झाले. मला असं वाटतं जवळजवळ 2 महिने होत आले असतील की आपण लाईव्ह नाही भेटलो. खरंच ना, 2 ते 3 महिने झाले असतील. जवळजवळ 2-2.5 महिन्यापूर्वी आपला उद्योग मंथन झाला होता पुण्याला. त्यानंतर तब्बल नाहीच. माझं टाईम मॅनेजमेंट पण बसत नव्हतं आणि खूप सारं व्यस्त पण होतं. कधीतरी शेअर करेल, पण मग ते कधी शेअर करायचं ना, म्हणजे माझ्या पण आयुष्यात काय चालू आहे हे कधी तुमच्यासोबत मला बोलता येईल. म्हणून मग माझ्या डोक्यात एक संकल्पना आली. संकल्पना अशी आहे की असं यूट्यूबवर तुम्ही मला फॉलो करता, बरोबर आहे की नाही? पण मी अशी एक थीम काढली, खूप लोकांना बिझनेस सुरू करण्यासाठी किंवा सुरू केल्यानंतर व्यवसायामध्ये अडचणी येत असतात, राईट? अशा बऱ्याचशा लोकांना मला भेटायची इच्छा असते की सर तुम्हाला एकदा भेटायचं आहे, तुमच्याशी गप्पा मारायच्या, तुमच्याकडून समजून घ्यायचं आहे. पण आम्ही कॉल सेंटरला जेव्हा फोन करतो तेव्हा ते सांगतात की सरांशी बोलण्यासाठी अपॉइंटमेंट घ्यावी लागते, चार्जेस पेड करावे लागतात आणि भरपूर चांगले चार्जेस असतात. सो झूम मीटिंगला साधारण आम्ही 2,500 रुपये चार्ज करतो व्हिडिओ कॉलवरती. प्रत्यक्ष भेटायचं असेल तर 25,000 रुपये चार्ज करतो. मग सर कसं काय होणार, तुम्हाला भेटायचं कसं? आमच्या तर मनात खूप साऱ्या शंका आहे. म्हणून खास मी एक गप्पा मारायचं फीचर सुरू करतोय. म्हणजे मला पण तुमच्याशी गप्पा मारता येतील आणि मग ते गप्पा मारायचं फीचर आपण येत्या शनिवारी, दर शनिवारी म्हणजे प्रत्येक शनिवारी संध्याकाळी 7 वाजता अहमदनगरच्या ऑफिसला प्रत्यक्ष 1 to 1, तुम्ही एकटे असाल, तुम्ही ग्रुपमध्ये असाल, अजून तुमच्यासोबत बरेच लोक असतील, काहीच आयडिया नाही, गप्पा मारायचा कार्यक्रम आहे. हा प्रोग्राम नाही आहे, so there is no any lecture किंवा कोणत्या बिझनेसची माहिती सांगणारे असं काही नाही आहे. पण तुमच्याशी गप्पा मारायच्या, तुम्हाला जे प्रश्न असतील, डाऊट असतील, शंका असतील, त्याची उत्तरं देण्यासाठी लाईव्ह कार्यक्रम आहे. फ्री ऑफ कॉस्ट आहे, पैसे नाही आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गप्पा मारायला येऊ शकता संध्याकाळी 7 वाजता, ऑनलाईन झूममध्ये नाही, कारण गप्पा मारायचा कन्सेप्ट आहे. कधीतरी आता सुरुवात चावडीच्या ऑफिसवरून करतोय. दर शनिवारी 7 वाजता आपण काय करणार, जर लोक वाढले कुठेतरी बाहेर कॅफेला करू, हॉटेलला करू पार्टी. सो मीटिंग आहे, गप्पा मारायच्यात म्हटल्यावरती कुठेतरी तसं भेटूयात. सो किती लोकांना इंटरेस्ट आहे, किती लोकांची इच्छा आहे की सर एकदा भेटायचं आणि समक्ष चर्चा करायची तुमच्याशी, की सर अमुक अमुक बिझनेस आहे माझ्या डोक्यात आणि त्याविषयी तुमच्याकडून जरा माहिती पाहिजे होती, असं किती लोकांना वाटतं? जरा कमेंट करून सांगा मला की किती लोकांना वाटतं की समोरासमोर भेटायचं सर, ऑनलाईन बिनलाईन मज्जा नाही येत तेवढी. सो असा कार्यक्रम आपण आता दर शनिवारी ठेवणार आहोत नगरला, कारण अर्थात मी नगरला असतो म्हणून लोकेशन नगर आहे. सो दर शनिवारी संध्याकाळी 7 वाजता, संध्याकाळी 6पर्यंत BCP असतो आपला ना, BCP संपलं की मग 7 वाजता आपण ऑफिसवर भेटायचं आणि समक्ष ठेवण्याची मजा आहे, म्हणजे प्रत्यक्ष भेटण्याची मजा. हां, आता काही लोक म्हणतील की सर आम्ही नागपूरला राहतो, कोल्हापूरला राहतो.
सो तुम्हाला वेळ काढून यावं लागेल, नाहीतर चान्स गेला, कारण झूमवरती नाही होऊ शकत. ऑलरेडी मी माझं दिवस रात्र झूम झूम झूमच करत असतो. दिवसातलं 2-3 अपॉइंटमेंट झूमवरच असतात, मिटिंगा झूमवर होतात. त्यामुळे आता थोडासा प्रत्यक्ष फिलिंग पाहिजे, म्हणून आपण नगरला हा कार्यक्रम संध्याकाळी 7 ते 8:30पर्यंत ठेवतो. जे लोक इंटरेस्टेड असतील ते मला इथे व्हिडिओ खाली आत्ता कमेंट करून सांगतील. त्या दिवशी येताना पण कमेंट याच व्हिडिओ खाली करायची की सर मला येणार आहे किंवा मी कन्फर्म येतोय, म्हणजे मी तुमची वाट पाहत बसेल आणि तुम्ही येणारच नाही, असं नको व्हायला, राईट? सो ज्यांना इंटरेस्ट असेल, ज्यांना भेटायची इच्छा असेल, दर शनिवारी आता तो ज्यांची इच्छा होती ना की काय सर तुम्ही भेटतच नाही, तुमच्यापर्यंत पोहोचूच देत नाही, तुमची लोक पैसेच मागतात सगळे. अर्थात माझं पोट भरायचं साधन आहे, त्यामुळेच आम्ही प्रोफेशनली कन्सल्टिंग करतो. पण मी म्हटलं चला ठीक आहे ना, it's okay, काय हरकत नाही, आपण एक सेशन सुरू करूयात गप्पा मारायचं. सो भेटू शकतो आपण आता, right? So are you interested to meet? कोणाकोणाला भेटायला इच्छा आहे माझ्यासोबत की सर भेटायला आवडेल तुम्हाला? एवढे दिवस खूप लोक विचारायचे, आता नेमकं फीचर चालू केलं ना की आता कन्सेप्टच चालू केलं म्हटल्यावर आता लोकांचा इंटरेस्ट कमी, आता लोकांना नंतर पैसे देऊन येतो, खरं आहे ना, असं होईल ना? सो असं काही आहे, तुम्ही प्लॅन करा. कधी सांगतो, शनिवारी संध्याकाळी 7 वाजता आपलं नगरचं chawadiचं ऑफिस या वेळेसच्या मिटिंगचं लोकेशन आहे. प्रत्येक शनिवारी मिटिंग असेल, लोकेशन बदलू शकतो, असं काही नाही की लोकेशन तेच आहे. त्यामुळे कधीतरी गार्डनमध्ये भेटू, कधीतरी कुठेतरी बाहेर भेटू, पण सध्या नगरमध्येच आहोत, राईट? सो त्या दृष्टीने प्लॅनिंग करा आणि जर शेड्यूल असेल तर मला कमेंट करून डेफिनेटली सांगा की सर तुम्ही मला तुम्हाला भेटायचं आहे, तुमच्याशी बोलायचं आहे, महत्त्वाचा विषय डिस्कस करायचा आहे, बिझनेस विषयी आहे, नो पॉलिटिकल, नो रिलिजियस, जात धर्म राजकारण बाकीच्या भानगडींमध्ये मला इंटरेस्ट नाही. माझा कोर इंटरेस्ट आणि जे मला कळतं तो म्हणजे फक्त बिझनेस आहे. त्यामुळे आपण बिझनेसविषयी बोलू शकतो, भरभरून बोलू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही येऊ शकता आणि आपल्याला डेफिनेटली आपल्याला गप्पा मारायला आवडेल. तुमचा बिझनेस सुरू आहे, मार्केटिंगला अडचणी येत आहेत, या. तुम्हाला बिझनेस सुरू करायचा आहे, कोणता करावा कळत नाही, या, राईट? तुम्हाला डेडिकेटेड वेळ देऊ शकेल की नाही माहीत नाही. हां, जर तुम्ही कमी असाल, एकटे दुकटे असाल, अजून बाकी कोणी नाही आलं, आपण एक दीड तास आपण गप्पा मारू. जर खूप सारे लोक आले सगळ्यांशी गप्पा मारू, अशी कन्सेप्ट ठेवूयात. सो एक टॉपिक घेऊन डिस्कशन करायला सुरुवात करू. What do you think? Idea कशी वाटली सांगा आणि तुम्हाला आवडेल का भेटायला तेही मला सांगा. मी तुमची वाट पाहीन शनिवारी. त्या अगोदर या व्हिडिओ खाली कमेंट करून मला शुअरली सांगा जर तुम्ही येणार असाल तर. किती येऊ शकता, एक येऊ शकता, दोन येऊ शकता, पाच येऊ शकता, किती येऊ शकता, राईट? त्याचा काही इश्यू नाही आहे, राईट? तर त्याचा काही इश्यू नाही, त्यामुळे ते तुम्ही तुमच्या चॉईसनी करू शकता. तुम्ही कंपल्सरी नाही की तुम्ही एकट्यानेच यावं किंवा अजून दोन लोक आले तर चालेल का, पाच लोक आले चालेल का. फ्री पण आहे ना, ऑफिसमध्ये बसायला खुर्च्या वगैरे आहेत नाही का, ते खाली बसू आपण. सो ते काही एवढं काही टेन्शन नाही आहे, राईट? सो त्यामुळे तसं प्लॅनिंग करूयात, चालेल. सो वाट पाहीन शनिवारी संध्याकाळी 7 वाजता. Bye bye.
हा सर, उद्या यायचं आहे आपल्याला, सकाळीच यायचं आहे आपल्याला. चल.